सभागृहाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहाच्या कामकाजाबद्दल इथे जे काही नमूद केलं त्याच्याशी आम्ही देखील सगळे सहमत आहोत महत्वाचा विषय असा आहे की आपण सभापती आहात ज्या दिवशी आपण सभापती होता त्या दिवशी कुठल्याही राजकीय पक्षाचे आपण राहत नाही आपण पूर्ण सभागृहाचे असता परंतु एकंदर आम्हाला असं वाटायला लागलंय खरं म्हणजे आमची भावना अशी होऊ नये आम्ही सभापतींकडे बघताना न्यायाधीश म्हणून बघतो कारण हे घटनापीठ आहे ही काय अशी गावच्या चौकावरची खुर्ची नाही आहे की याच्यावरती काही बसलं आणि काही केलं तर चालतं या सभागृहात जे काही निर्णय होतात याची दखल देश पातळीवरती घेतली जाते या सभागृहात जे रुलिंग दिले जातात याची देखील दखल देश पातळीवरती केली जाते मी ज्या काही दिवसामध्ये ज्या काही रुलिंग बघतोय या नियमबाह्य रुलिंग्स केवळ तुमच्या रुलिंग्स हायकोर्टला चॅलेंज करता येत नाही या एका शाड़ो खाली किंवा एका खाली हवं तशा रुलिंग दिल्या जात आहेत घटनेची पायमल्ली होते घटना तोडली मोडली जाते कारण मी दोन्ही मी काल देखील सगळ्या वरिष्ठ वकिलांना जे घटनेचे तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञ वकिलांशी बोलून मी माझं मत मांडतोय घटनेची आपण दोन दिवस आपल्या सभागृहात बैठक होणार आहे त्या दिवशी मी सविस्तर बोलीत घटनेबद्दल की कशी घटनेची मोडतोड या सभागृहामध्ये होते पण महत्त्वाचा विषय असा आहे की बिझनेस ऑफ द हाऊसचा एक आपल्याकडे प्रथा परंपरा आहे आपल्याकडे जे काय ये बिझनेस येतो तो आपल्याकडे लेखी स्वरूपात येतो आणि बिझनेस खाली वर करायचा अधिकार हा तुम्हाला आहे पण तो तुम्हाला करताना हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो असा एकतर्फी करता येत नाही हाऊसचा कन्सेन्स घ्यावा लागतो संसदीय कार्यमंत्र्यांना विश्वासात घ्यावं लागतं संसदीय कार्यमंत्री सभागृहात टेबल करतात हाऊसचा कन्सेन्स घेतात आणि त्याच्यानंतर खालीवर करायचा अधिकार हा आपला आहे आम्ही त्या अधिकारात पण जात नाही पण आजकाल काय चाललंय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा ठराव येतो रिमोवलच्या प्रस्तावाला आम्हाला चौदा दिवसाची नोटीस त्याच्यानंतर सात दिवस आणि त्यांच्या प्रस्तावाला पॉईंट ऑफ प्रोसिजर पॉईंट ऑफ प्रोसिजर किंवा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाही आहे बाहेर कोणाला माहित नाही आहे परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत टी चौकशी झाली टीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या टीच्या अधिकारी त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे ह्या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहीत नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशनमध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी पेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न एवढे आम्ही मूर्ख आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात देईल ना काय निर्णय द्यायचा ते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅट्रो सब्सुडाईज असताना तुम्ही कसं टर्नवडाल आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो वेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती मोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेचं त्यावेळेचं ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केलंय त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला क्लीन चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासिया आलेली आहे दिशाचा मृत्यू अपघाताने सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैत्याट केला आरोप करणाऱ्यांनी आता नाक घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या कायदे सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरणाला लाज वाटली सरडा सरणा परवा सरणापेक्षा सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला का तर आता उपसभापतीच्या पोस्टवरती लक्ष आहे आता त्यांचं उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्चीकडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पडलाच ना सरडा सकाळी बाया घरासमोर चालला होता पळाला बसा काय चाललंय काय चाललंय काय चाललंय सभापती मध्ये मला मला परवानगी दिली आहे मला संरक्षण द्या काय चाललंय सभागृहामध्ये कधी पण खाली बसवा याला याला खाली बसवा सभापती मोदय माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंचा आपल्याला वेळ दिली मी बोलायला काय संबंध झालेला आहे मला आपण संबोध आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआयटी रिपोर्ट सबमिट न केला कारवाई करा